सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं पण रहस्यमय गाव, भंडेगाव. या गावात निसर्गाचं भरभरून वरदान लाभलं होतं. हिरवीगार शेतं, डोंगरांनी वेढलेलं शांत निसर्ग सौंदर्य आणि गावकऱ्यांमधील घट्ट नाती. पण या गावावर एक काळं सावट होतं. गावाच्या टोकाला उभा असलेला एक प्राचीन wada, देशमुख wada. एकेकाळी सत्तेचं, श्रीमंतीचं आणि ऐश्वर्याचं प्रतीक असलेला हा wada आता भग्न स्थितीत होता. काळाच्या ओघात त्याच्या भारदस्तपणा हरवला होता, पण त्याचं भेसूर अस्तित्व मात्र अजूनही जिवंत होतं. गावकऱ्यांच्या आठवणींमध्ये, त्यांच्या भीतीत, त्यांच्या रात्रीच्या झोपांमध्ये. या वाड्याबद्दल अफवा होत्या की तो wada शापित आहे, की रात्री त्यातून रडण्याचे आवाज येतात, की वाड्यात गेलेली माणसं परत येत नाही. पण कोणी याची पुष्टी केली नव्हती. काही गोष्टी फक्त सांगितल्या जातात पुराव्यांशिवाय, पण अनुभवलेल्यांच्या डोळ्यात भय ठेवून. हीच एक गोष्ट एका पुण्यातील तरुण इतिहास संशोधकाच्या आयुष्याला कलाटणी देणारी होती. आधी आपण या कथेतील पात्रांचा परिचय करून घेऊ. या कथेतील पात्र आहेत आर्यन देशपांडे, अठ्ठावीस वर्षांचा पुण्यातील तरुण इतिहास संशोधक. त्याचा मुख्य अभ्यास मराठ्यांच्या गडकोटांवर, वाड्यांवर आणि त्यांच्या सांस्कृतिक, सामाजिक व लष्करी इतिहासावर केंद्रित आहे. तो आधुनिक तंत्रज्ञान वापरून प्राचीन वस्तूंचा अभ्यास करतो. प्रिया नलावडे, सत्तावीस वर्षांची आर्यनची जवळची मैत्रीण आणि पत्रकार. दाजी पाटील, भंडे गावात राहणारे पंच्याऐंशी वर्षाचे वयोवृद्ध गावकरी. त्यांच्या वडिलांनी देशमुख वाड्यात कारकून म्हणून काम केलं होतं. सौदामिनी देशमुख, देशमुख घराण्यातली सुंदर आणि बुद्धिमान स्त्री. एकेकाळी वाड्याची मालकीन. तिचा मृत्यू खूप रहस्यमय होता. राजाराम देशमुख, सौदामिनीचा पती, देशमुख घराण्याच्या शेवटचा वारसदार. बाहेरून प्रतिष्ठित पण आतून क्रूर आणि सत्तेचा अहंकार असलेला. चला आता कथेला सुरुवात करूया. पुण्यातील एका अभ्यासिकेत आर्यन देशपांडे एका जुन्या पुस्तकावर नजर टाकत होता. राजघराण्याचे पतन आणि प्राचीन वाड्यांचे रहस्य या ग्रंथाच्या शेवटच्या पानावर एक कोरडी नोंद होती. देशमुख wada, सौदामिनी अजूनही तिथेच आहे. कुणीतरी तिला मुक्त केलं पाहिजे. त्या वाक्याने आर्यनच्या मनात वादळ उठवलं. त्याने त्या वाड्याच्या संदर्भात अजून काही शोधायला सुरुवात केली. त्याला जुन्या नकाशात भंडे गावाचं स्थान सापडलं आणि तेवढंच पुरेसं होतं. त्याने आपल्या सगळ्या अभ्यासासकट एका फील्ड स्टडीसाठी तयारी सुरू केली.
हिवरा, देशमुख, भंडेगाव, तो पुटपुटला, हे काहीतरी आहे, काहीतरी अधुरं आहे. त्याची बॅग भरली गेली. नोट्स, डायरी, कॅमेरा, ध्वनी रेकॉर्डर, एका जुन्या पेंडंटचं ताईतही, जो त्याच्या आजोबांनी एकदा दिला होता. सांगत, याचा वास वाईट शक्तींना थांबवतो. पुण्याहून भंडेगावाकडे निघताना त्याच्या मनात उत्सुकता आणि शंका दोन्ही दाटून आल्या होत्या. पण त्याला माहिती होतं, तो आता एका अशा प्रवासाला निघालाय जो फक्त अभ्यासापुरता नसेल. भंडेगावात पोहोचल्यावर आर्यनच्या स्वागतात कुठलाही जल्लोष नव्हता. गाव शांत होतं, पण त्याच्या गाभाऱ्यात काहीतरी दडलेलं असल्याचा स्पष्ट भास होत होता. आर्यनने गावातली एक छोटी खोली घेतली आणि लगेच आपल्या नोट्सवर काम करत बसला. त्याचं लक्ष स्पष्ट होतं, ते म्हणजे तो देशमुख wada. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावातील चौकात पोहोचला. तिथं एक पंचायतीचं पटांगण होतं. काही वृद्ध लोक बसले होते. त्यात एक होते दाजी पाटील. दाजींना पाहताच आर्यनने त्यांना नम्रपणे नमस्कार केला. माफ करा काका, मी पुण्याहून आलोय. इतिहासाचा अभ्यासक आहे. देशमुख वाड्याबद्दल काही माहिती मिळेल का? दाजींच्या चेहऱ्यावर क्षणभर एक गडद सावली उमटली. ते थोडं शांत राहिले, मग हळू आवाजात बोलले, देशमुख wada? तो विषय सोडून द्यावा बाळा. त्या वाड्याचं दार उघडलं की अनेकांच्या आयुष्यांनी वळणं घेतली आहेत. अनेकदा मागे परतणंही शक्य झालं नाही त्यांना. आर्यन थोडा गोंधळला, पण त्याने ठामपणे विचारलं, माझं कामच आहे सत्य शोधणं. मी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवत नाही. कृपया मला मदत कराल का? दाजींनी त्याच्याकडे पाहिलं, एक खोल निश्वास घेतला आणि ते म्हणाले, मग ऐक. देशमुख wada म्हणजे सौदामिनीचं कारागृह. तिला तिथेच जिवंत गाडलं गेलं आणि तिचं रडणं, तिचं संतापलेलं अस्तित्व अजूनही त्या वाड्यात घुमतंय. आर्यनने लक्षपूर्वक ते सगळं लिहून घेतलं. त्याच्या मनात आता अजूनच उत्सुकता वाढली होती. रात्रीच्या शांततेत त्याने ठरवलं, दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या आधी तो त्या वाड्याकडे जाणार होता. सकाळी लवकरच आर्यनने एक टॉर्च, डायरी आणि आपला मोबाईल घेतला आणि देशमुख वाड्याकडे एकटाच निघाला. गावातील कुत्रेही त्या दिशेला भुंकत नव्हते. रस्ता ओलांडताच एका जुन्या पायवाटेने त्याने पुढे चालण्यास सुरुवात केली. दाट झाडीतून वाट काढत त्याला वाड्याचे भग्न दरवाजे दिसले. wada अजूनही भव्य वाटत होता, जणू त्यांच्या भिंतींवर कालखंड थांबलेला होता. मोठं लाकडी फाकट अर्धवट उघडलं गेलं होतं. त्याच्या दरवाजावर कालवश झालेल्या पक्षाचं घरटं होतं. झाडांच्या सावलीतून सूर्यमालेची थोडीफार किरणं आत झिरपत होती. आर्यनने दार हळूच झाकलं. घर्र.
एक विचित्र घर्षणासारखा आवाज झाला आणि वाड्याचं मुख्य फाटक त्याच्या समोर उघडलं. आत पाऊल टाकताच त्याला धूळ, कुजका वास आणि वेळेची धिजलेली शांतता जाणवली. एक एक पाऊल टाकत त्याने संपूर्ण wada पाहायला सुरुवात केली. भिंतींवर पडलेली भग्नचित्र, उद्ध्वस्त झुंबर, वाळलेल्या फुलांची रांगोळी आणि एका कोपऱ्यात एक मोडकं पियानो. प्रत्येक वस्तू काहीतरी सांगू पाहत होती. त्याला अचानक एका खोलीतून मंद हसू ऐकू आलं. स्त्रीचा हसू, पण दुःखामध्ये लपलेलं. कोण आहे तिथे? आर्यनने आवाज दिला, पण उत्तर आलं नाही. तो खोलीकडे गेला. खोली रिकामी होती, पण भिंतीवर एक जुनी चित्रफ्रेम होती. एका तरुण स्त्रीचं पोर्ट्रेट होतं. आर्यनने तिच्या डोळ्यांकडे पाहिलं आणि त्याला जाणवलं की ते डोळे त्याच्याकडेच बघत आहेत. चित्रातली ती स्त्री म्हणजे सौदामिनी होती, हे त्याला लगेचच समजलं. तेवढ्यात एका खोलीतून दार आपोआप बंद झाल्याचा आवाज आला. आर्यनने मागे वळून पाहिलं, पण कुणीच नव्हतं. त्याच्या हातातली टॉर्च अचानक थरथरलं आणि प्रकाश कमी झाला. त्याने लगेच बॅटरी बदलली, पण एक क्षणभर त्याला एका आरशातून परावर्तित होऊन एक पांढऱ्या साडीतली आकृती दिसली. मोकळे केस, भेसूर डोळे आणि हळूवार हसणारे ओठ. सौदामिनी. तो चुकून उच्चारून गेला. क्षणात ते दृश्य नाहीस झालं. त्याला आता थंडी जाणवली, अंगावर काटा आला. तो जेव्हा पुढे गेला त्याला एका जुन्या कपाटात एक डायरीही सापडली. जुनी, धुळीने माखलेली, पण अजूनही लिहिलेलं स्पष्ट होतं. डायरीतील काही पाने अशी लिहिलेली होती.
आज मी राजारामच्या रागाचा शिकार झाले. मी फक्त सत्य बोलले, पण त्याचा अहंकार हे सहन करू शकला नाही. त्याने माझ्यावर अविश्वास दाखवला आणि आता मला धमकी दिली आहे. तळघरात कायमची बंदिस्त करेल म्हणतो. माझं हसू त्याला आवडत नाही. माझं स्वातंत्र्य त्याच्या सत्तेवर घाव वाटतं. मी फक्त माणूस आहे, त्याच्या मालकीची गोष्ट नाही. पण हे त्याला कसं समजावू? जर कोणी ही डायरी वाचत असेल तर कृपया मला मुक्त करा. माझं सत्य बाहेर आणा. माझा आत्मा अजूनही वाड्याच्या तळघरात अडकलेला आहे.
आर्यनला सगळं कळायला लागलं. आता हे संशोधन नव्हतं, ही एका स्त्रीच्या आत्म्याची सुटका होती. तो तळघराकडे वळला, जिथे इतिहासाच्या सावल्या अजूनही थांबून होत्या. आर्यनचा श्वास गडबडत होता. त्याचे हात थोडेसे थरथरत होते, पण डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती, शोधाची आणि आता काहीतरी मोठं उलगडण्याची. त्याने वाड्याच्या मागच्या दिशेने चालायला सुरुवात केली, कारण तिथूनच तळघरात जाण्याचा रस्ता असल्याचं त्याला जुन्या नकाशांवरून लक्षात आलं होतं.
वाड्याच्या मागच्या भागात एक अर्धवट झाकलेलं लोखंडी दार होतं. कधी काळी गुप्त दरवाजा म्हणून वापरलं गेलेलं. दरवाजावर गंज चढलेला होता आणि त्यावरून काहीतरी लालसर द्रव ओघळल्याचे ठसे होते. आर्यनने दरवाजाला हळूच धक्का दिला. थोडा वेळ तो हललाच नाही, पण नंतर धडधड करत तो उघडला. तळघरात उतरायला पायऱ्या होत्या, खूप जुन्या, आर्द्रतेने कुरकुरणाऱ्या. प्रत्येक पायरीवर टॉर्चचा प्रकाश टाकत तो खाली उतरू लागला. त्याच्या मोबाईलमधील नेटवर्क गायब झाले. वातावरणात एक विचित्र गारवा होता, जो हाडात भिजणारा वाटत होता. खाली उतरल्यावर एक मोठं अंधाराचं दालन होतं. कदाचित पूर्वीचं शस्त्राग्र, धान्य किंवा कैद्यांसाठी वापरलं गेलेलं असेल. पण आज तिथे सगळं सुन्न होतं, जणू काळ थांबला होता. तिथे एक दगडी भिंत होती आणि त्या भिंतीच्या एकाच कोपऱ्यात एक लहानशी खाचा होती, जणू काही गुप्त यंत्रणा उघडण्यासाठी बनवलेली. आर्यनने सहज म्हणून आपल्या खिशातून आजोबांनी दिलेला पेंडनांचा ताईत बाहेर काढला आणि खाचेत ठेवून हलवला. भिंतीतून एक धाडकन आवाज आला. भिंतीचा एक भाग हळूहळू बाजूला सरकू लागला. त्यामागे एक छोटंसं दालन होतं. त्याच्या मधोमध एक हाडांचा ढिगारा होता. हाडांवर अजूनही एक पांढरी चुडी आणि त्यावर एक ओळखीचा पेंड्यांचा हार होता, तोच जो सौदामिनीच्या पोर्ट्रेटमध्ये होता. आर्यनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला जाणवलं की त्याच्या समोर एका स्त्रीचा अन्यायाने हरवलेला जीव तसाच तळघरात तग धरून बसला होता. तेवढ्यात संपूर्ण तळघरात एक थंड वाऱ्याचा झोत फिरला. टॉर्च आपोआप बंद झाला. अंधारात समोर आर्यनला एक प्रकाशमय आकृती दिसू लागली, सौदामिनीची. तिच्या डोळ्यात दुःख होतं, पण नजरेत मूक विनंती होती. माझा जीव गेला, पण मी दोषी नव्हते. माझं सत्य कुणी ऐकलं नाही. तू का आला आहेस? आर्यनला अश्रू अनावर झाले. मी ऐकायला आलोय आणि जगाला तुझं सत्य सांगायला. त्याने शांत पण ठाम आवाजात उत्तर दिलं. सौदामिनीचे ओठ थरथरले. मग माझ्या हाडांना न्याय दे आणि हे दालन पुन्हा बंद होणार नाही याची शपथ दे. आर्यनने मान डोलावली. त्याने त्या हाडांना अलगद गोळा केलं आणि आपल्या बॅगमध्ये ठेवलेली शुद्ध कापडाची चादर त्यांच्या भोवती गुंडाळली. आकृती हळूहळू फिकट होत गेली आणि नंतर वाऱ्याच्या झुळकीसारखी नाहीशी झाली. पण दालनात आता एक शांती होती. तो वर निघाला, आता संशोधक म्हणून नव्हे, तर एका आत्म्याचा साक्षीदार म्हणून.
आर्यन त्या रात्री गावात परतला तेव्हा पूर्णपणे बदललेला वाटत होता. त्याच्या डोळ्यात संशोधकाची चमक नव्हती, तर एका अंतर्मुख साक्षीदाराची शांतता होती. त्याने वाड्यातून आणलेल्या हाडाचं काय करायचं याचा विचार करत तो आपल्या खोलीत शांत बसून राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने गावातील वयोवृद्ध दाजी पाटील यांना भेटायचं ठरवलं. ते गावाच्या माळावर सकाळी सूर्यप्रकाशात एकटेच बसले होते. त्यांच्या जवळ गेल्यावर त्यांनी लगेच विचारलं, तू गेलास का वाड्यात? आर्यनने मान हलवली. हो, आणि मी तळघरात सौदामिनीच्या हाडांपर्यंत पोहोचलो. दाजींच्या चेहऱ्यावर भीती आणि अपराधीपणाचा एक छटा उमटला. तुला ते माहीत नाही बाळा, त्या काळात आम्ही काहीच बोललो नाही. राजाराम देशमुख गावावर राजासारखा राज्य करत होता. त्याचा राग अंगावर घ्यायला कुणी तयार नव्हतं. आणि सौदामिनी, तिला खोट्या आरोपांनी बंदिस्त केलं गेलं. कशासाठी? आर्यनने विचारलं. दाजींचा आवाज थरथरला, पण त्यांनी सगळं सांगायला सुरुवात केली. सौदामिनी सुंदर होती, पण तिच्या सौंदर्यापेक्षा ती जास्त बुद्धिमान आणि नीतिमान होती. ती एका स्त्रीसाठी त्या काळात खूप पुढे होती. गावातल्या स्त्रियांना शिक्षण, हक्क, सन्मान याबद्दल बोलायची. पण राजारामला हे सगळं मान्य नव्हतं. एक दिवस राजारामने सौदामिनीच्या लहान बहिणीकडे वाईट नजरेने पाहिलं. जेव्हा सौदामिनीने त्याला विरोध केला तेव्हा त्याने तिला विश्वासघातकी ठरवलं. आरोप केला की ती बाहेरच्या पुरुषांशी संबंध ठेवते आणि गावकऱ्यांनाही भीती दाखवून तिच्या विरुद्ध बोलायला भाग पाडलं. दाजींचे डोळे पाणावले. मी काहीच बोललो नाही आणि मी तळघरात जिवंत गाडली गेली. तिचं ओरडणं अजूनही माझ्या कानात घुमतंय. आर्यनच्या हातात त्यावेळेस ती डायरी होती. त्याने ती दाजींना दाखवली. दाजींनी ती थरथरत्या हाताने उघडली आणि एक पान वाचलं. आज गावही माझ्या विरुद्ध आहे. मी जेव्हा ओरडते तेव्हा फक्त भिंती ऐकत होत्या आणि जेव्हा मला गाडलं गेलं तेव्हा सगळ्यांनी डोळे फिरवले. त्यांनी डोळे मिटले. आता तरी तिचा आत्मा शांत व्हायला हवा. आर्यन म्हणाला, मी तिला सत्य आणि न्याय देणार आहे. त्याने प्रिया नलावडेला फोन केला. तिनेही लगेच पुण्याहून निघायची तयारी केली. तिच्याकडे एक शक्तिशाली व्यासपीठ होतं, माध्यमांचं. आता फक्त वाड्याचा इतिहास उघड करायचा नाही, तर संपूर्ण गावाच्या मौनाचाही पर्दाफाश करायचा आहे.
प्रिया नलावडे दुसऱ्या दिवशी सकाळी भंडेगावात पोहोचली. तिच्या गाडीची चाके गावाच्या ओलसर मातीवरून वळत होती आणि तिच्या मनात मात्र स्पष्ट ध्येय होतं, सौदामिनीला न्याय मिळवून द्यायचा. ती थेट आर्यनच्या खोलीकडे गेली. आर्यन तिला पाहून थोडा हलका झाला. डायरी, साक्षी आणि वाड्यातून मिळालेले पुरावे, आपण हे सगळं लोकांसमोर आणायला हवं, प्रिया म्हणाली. पण लोक ऐकतील का? एक शंभर वर्षापूर्वी घडलेली गोष्ट आणि एक आत्मा. जर तू विश्वास ठेवतोस तर मीही ठेवते. आणि माध्यम म्हणजे फक्त बातमी नाही, ती न्यायासाठीची एक तलवार आहे. त्यांनी एक योजना आखली. दुसऱ्या दिवशी गावात एक ओपन माईक कार्यक्रम ठेवायचा, जिथे प्रिया पत्रकार म्हणून गावाच्या इतिहासाची खरी बाजू लोकांसमोर मांडणार होती. त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीकडून परवानगीही मिळवली होती. त्या रात्री दोघंही पुन्हा एकदा वाड्यात गेले. सौदामिनीची हाडं योग्य रीतीने ठेवण्यासाठी त्यांनी एक शुद्ध सफेद कपड्यात गुंडाळलेली हाडं गावच्या मंदिरात नेऊन ब्राह्मणाच्या साक्षीने शांतीपाठ केला. आर्यनने पाणावलेल्या डोळ्यांनी तिच्या आत्म्यासाठी एक समर्पण गीत गुणगुणलं. तुझं न बोललेलं सत्य आज शब्दात मांडतो. शब्द नसेल पुरेसा तरीही न्याय देतो. तेवढ्यात मंदिरात अचानक मंद सुवास दरवळू लागला. जणू सौदामिनी तिथे उपस्थित होती. गावकरी दुरून हे सगळं पाहत होते, आधी भयान डोळ्यांनी, पण नंतर अपराधी नजरेने. दुसऱ्या दिवशी दुपारी प्रिया आणि आर्यनने ग्रामसभा भरवली. मोठा प्रोजेक्ट लावण्यात आला. प्रिया मंचावर उभी राहिली. भंडेगाव वासियांनो, आज मी फक्त एक पत्रकार नाही, तर एका स्त्रीचा आवाज घेऊन तुमच्या समोर उभी आहे, जी तुमच्याच गावात तुमच्याच नजरेसमोर अन्यायाने मारली गेली आणि आजही तिचा आत्मा त्या वाड्यात अडकलेला आहे. तिने सौदामिनीची डायरी प्रोजेक्टरवर दाखवली. तिचं हस्ताक्षर, तिचं दुःख आणि दाजी पाटील यांची साक्ष सगळं त्यांच्या समोर ठेवलं. गावात एक वेगळंच वातावरण तयार झालं होतं. काही वृद्ध स्त्रिया रडायला लागल्या. एक आजी पुढे येऊन म्हणाली, ती आमच्यासाठी लढत होती, पण आम्हीच गप्प बसलो. आमचं मौनही तिच्या हत्येत सामील होतं. दाजी पाटील स्वतः उठले आणि त्यांनी प्रथेप्रमाणे गावच्या चावडीसमोर उभं राहून मोठ्यांदा कबुली दिली, होय, आम्ही चुकलो. आमच्या भीतीपायी एक स्त्री जिवंत गाडली गेली, पण आता तिचं सत्य संपूर्ण जगापर्यंत पोहोचवणं हे आमचं पुन्हा उभं होणं आहे.
प्रिया आणि आर्यनने त्या संपूर्ण घटनांचा एक डॉक्युमेंटरी तयार केला. तो पुढे वृत्तवाहिन्यांमध्ये झळकला. सौदामिनी देशमुख हे नाव पुन्हा इतिहासात उमटलं, यावेळी एका अन्यायग्रस्त पण पराक्रमी स्त्रीच्या रूपात. तिचा आत्मा शांत झाला होता, पण गावासाठी तिचं आठवणं कायम राहिलं. गावकऱ्यांच्या कबुलीनंतर आणि सौदामिनीला न्याय मिळाल्यानंतर भंडेगावचं वातावरण बदलायला लागलं. जिथे पूर्वी वाड्याच्या दिशेने पाहायलाही भीती वाटायची, तिथे आता लोक थांबून एक नम्र नजरेने नमस्कार करत होते. जणू एका स्त्रीच्या आत्म्याला त्यांनी उशिरा का होईना पण मान दिला होता. प्रिया आणि आर्यन अजून काही दिवस गावात थांबले. त्यांनी ग्रामस्थांसोबत वाड्याजवळ एक स्मृतीस्थळ उभारण्याचं ठरवलं, जिथे सौदामिनीची आठवण आणि तिच्या लढ्याची छाया कायम राहील. त्या स्मारकावर हे शब्द कोरले गेले: सत्य गाडलं जाऊ शकतं, पण नष्ट होत नाही. सौदामिनी, सत्यासाठी शापित, आता मुक्त. स्मृती दिनाच्या दिवशी संपूर्ण गाव एकत्र झाला. एक पवित्र दीप प्रज्वलित करण्यात आला. वाड्यात प्रथमच संध्याकाळी भजन झालं, जे काही वर्षांपूर्वी कल्पनाही करू शकत नव्हते. त्या रात्री आर्यन आणि प्रिया वाड्याच्या अंगणात एकटेच बसले होते. आकाशात चंद्र पूर्ण होता. हवेत मंद गारवा आणि एक शांतता होती, पण ती भयभीत करणारी नव्हती, तर शांत करणारी होती. आर्यन म्हणाला, प्रिया, तू नसतीस तर हे शक्यच झालं नसतं. तू आवाज दिलास एका आत्म्याला आणि संपूर्ण गावाला. प्रिया हसली. आवाज तिचाच होता. आपण फक्त तो जगापर्यंत पोहोचवला. तेवढ्यात वाड्याच्या झरोक्यातून हलकासा अत्तराचा सुवास दरवळला. दोघही गप्प झाले. ती अजून इथे आहे का? प्रिया हलकेच बोलली. शक्य आहे, पण आता ती रागाने नाही तर आभाराने पाहत असेल, आर्यन उत्तरला. त्या रात्री प्रिया तिच्या खोलीत गेली. झोपण्याआधी तिने खिडकी उघडली. वाऱ्याच्या झुळकीत तिला एका स्त्रीचा हलकासा आवाज ऐकू आला. धन्यवाद, आता मी मुक्त आहे. त्या आवाजासोबतच हवेत एक नाजूक पांढऱ्या फुलाचा पाकळ्यांचा भुरळ उडाली. ती खिडकीत पडली आणि प्रिया शांत मनाने झोपी गेली. दोन महिने उलटले. सौदामिनीच्या कहाणीचा व्हिडिओ डॉक्युमेंटरी व्हायरल झाला होता. अनेक पत्रकार, संशोधक, इतिहासकारांनी यामध्ये रस दाखवला. आर्यन पुन्हा पुण्यातील इतिहास विभागात संशोधनात गुंतलेला होता आणि प्रिया तिच्या बातम्यांच्या क्षेत्रात नवे प्रकल्प करत होती. एका संध्याकाळी प्रिया एका नामांकित पुस्तक प्रकाशक सोहळ्यात सहभागी झाली होती. तिने आपल्या अनुभवांवर आधारित एक पुस्तक लिहिलं होतं, शापित वाडा, एक सत्यकथा.
सभागृह भरलेलं होतं. सभोवताली प्रकाशांचा झगमगाट होता. स्टेजवर ती बोलू लागली. ही केवळ एका आत्म्याची कथा नव्हती, ती एका स्त्रीच्या आवाजाची पुनर्प्रतिष्ठा होती. सौदामिनी, जिला इतिहास विसरला होता, पण जिचं सत्य अखेर जिंकून गेलं. प्रेक्षक टाळ्या वाजवत होते. तेवढ्यात प्रियाच्या डोळ्यातून सभागृहात एका कोपऱ्यात काहीतरी वेगळं जाणवलं. एका जागी अंधार अधिक गडद वाटत होता आणि तिथे तिथे ती होती. पांढऱ्या साडीतली एक स्त्री, शांत, गूढ आणि नजरेत एक ओळखीचा साज. ती सौदामिनी होती. तिचा चेहरा निर्विकार होता, पण डोळ्यात पूर्वीसारखी वेदना नव्हती, फक्त निरीक्षण होतं. प्रिया काही क्षण स्तब्ध झाली. सौदामिनी, ती मनात पुटपुटली. तेवढ्यात टाळ्यांचा मोठा गडगडाट झाला आणि प्रकाश पुन्हा उजळला. कोपरा रिकामी होता. प्रिया डोळे चोळून पाहू लागली. कुणीच नव्हतं, पण तिच्या खुर्चीवर एक पांढऱ्या फुलाची पाकळी पडलेली होती, तशीच जशी त्या रात्री वाड्याच्या खिडकीत आली होती. तिच्या हृदयात एक वेगळं भाव उमटलं. ही केवळ सौदामिनीच्या आत्म्याची उपस्थिती नव्हती, तर तिच्या सत्याचा अंश अजूनही तिच्या सोबत आहे हे सांगणारी छाया होती. कधी कधी आत्मा मुक्त होतो, पण त्याच्या लढ्याचं स्मरण ते शाश्वत राहतं. wada शांत झालाय, पण सावली अजूनही जागी आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.